जय हिंद मित्रांनो, Swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्याबद्दल एक सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ज्यांना पुणे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल किंवा ज्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला एक डिटेलमध्ये माहिती भेटली जाईल आणि तुम्हाला पुण्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर तुमचं काय कॉम्पिटिशन कसं असेल, तसेच तुम्हाला गेल्या वेळेसच्या भरतीचं cut off काय लागलं, कसे पेपर कसा होता, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक डिटेल माहिती भेटेल. तर बघा मित्रांनो, आपण बघू की 2023 मध्ये पुण्यामध्ये काय cut off होतं, जागा किती होत्या, तसेच ओपनचं cut off किती लागले, ह्याच्यावर सविस्तर एक असं आपण ह्याच्यामध्ये सखोल विश्लेषण करणार आहे, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही की फॉर्म भरते वेळेस की तुम्ही पुण्याला फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काय कॉम्पिटिशन असेल किंवा मुलांचा जो कल आहे ते नेमका सगळ्यात जास्त कुठे आहे. बघा, मुंबईमध्ये सर्वात जास्त जागा आहेत, तसेच मुंबई वगळता सगळ्यात जास्त जागा पुणे शहरामध्ये आहेत. त्यामुळे मुलांचा जास्तीत जास्त कल हा पुणे शहरामध्ये फॉर्म भरण्याचा येत आहे. तर इथं पुण्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला संधी किती पत भेटणार आहे की तुम्हाला फायनल कट ऑफला तुम्ही बसू शकाल. तर बघा मित्रांनो, आपल्याला फक्त लेखीसाठी क्वालिफाय नाही तर शेवटच्या मेरिटपर्यंत टिकून राहायचं आहे. तर 2023 मध्ये पुणे शहरामध्ये जे जागा होत्या, तर जागा होत्या 720 मित्रांनो. 2023ला 720 पुण्यामध्ये जागा होत्या. त्यानंतर बघा, तेवढ्या जागा असून सुद्धा काय cut off लागलेला आहे. तर आपण cut off बघणार आहोत आणि फक्त हे ओपनचं असेल, कास्टचं नाही मित्रांनो, फक्त आपण ओपनचं बघणार. कास्टचं सगळ्या घेतलं तर वेळ खूप निघून जाईल. आणि बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या कास्टनुसार 1-2 मार्क कमी करू शकता. आता बघा, ओपनच्या पुरुषांचं cut off त्यावेळेस लागलं होतं 134ला आणि महिलांचं cut off लागलं होतं 126 मार्काला. तसेच बघा, खेळाडूचं होतं 125 मार्काला, तर प्रकल्पग्रस्तांचं होतं 130 मार्काला आणि भूकंपग्रस्तांचं होतं 124 मार्काला आणि होमगार्डचं होतं 131 मार्काला आणि माजी सैनिकांचं होतं 120, तसेच पोलीस पाल्यांचं होतं 112 मार्काला. तर बघा मित्रांनो, ह्या प्रकारे ओपनचं cut off लागलेलं होतं. तर जागा होत्या त्यावेळेस 720 जागा होत्या. तर आता 2025च्या पोलीस भरतीमध्ये जागा आहेत 1700. तर बघा, 720 जागा त्याच्या एक अडीच पट जागा ह्यावेळेस जास्त आहेत. मग तुम्ही बघा मित्रांनो, जागा जास्त आहेत तसे फॉर्म पण जास्त येणारच आहेत. पण आता आपलं मेरिट त्यावेळेस 720 जागा असून 134 मार्काला मेरिट गेले. मग आता हे कशावर डिपेंड आहे तर पेपरावर. सगळ्यात महत्त्वाचं पेपर कसा होता, तर त्यावेळेसचा पेपर म्हणलं तर मीडियममध्ये पेपर होता, खूप हार्ड पण नव्हता आणि एवढा सोपा पण नव्हता मित्रांनो. आता जे विद्यार्थ्यांचा अभ्यास खूपच कमी असेल त्यांना हा पेपर सुद्धा खूप हार्ड वाटला असेल, पण मीडियममध्ये होता, मीडियममध्ये होता आणि काही क्वेश्चन हार्ड पण होते, पण एवढा पण हार्ड नव्हता आणि एवढा सोपा पण नव्हता. तरी मेरिट 134ला लागलेला आहे. तर बघा, जर ह्या वेळेस त्यावेळेस जर पेपर सोपा असता तर ह्याच्यापेक्षा पण जास्त तुमचं मेरिट गेलं असतं आणि पेपर जर खूपच हार्ड असता तर मेरिट ह्याच्यापेक्षा पण कमी गेलं असतं. पण पेपरावर सगळ्या डिपेंड आहेत. आता ह्या वेळेस पेपर कसा निघाल हे पेपरावर आहे मित्रांनो. त्यावेळेस बघा, आता सगळ्यात एक चांगली संधी म्हणजे ग्राउंडची असते. तर मुलांना जर पेपरामध्ये मार्क कमी येत असेल तर ते मुलं ग्राउंड चांगलं वाढवलं पाहिजे. आणि तसं म्हणलं तर पुण्याचं ग्राउंड बऱ्यापैकी खूप छान आहे. जसं मुंबईच्या तुलनेतलं बघितलं तर पुण्याचं ग्राउंड चांगलं आहे. जसं मुंबईला अनेक मुलांच्या तोंडामध्ये धूळ जाऊन ग्राउंड व्यवस्थित होत नव्हतं आणि मातीमुळे, लाल माती असल्यामुळे खूप मुलांना त्रास होत होता. तसं मुंबईला ग्राउंड चांगलं आहे आणि मार्क सुद्धा ग्राउंडला चांगले येतात. तर बघा, आता मुंबईला जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला किती एक संधी आहे तुम्हाला फायनलला थांबण्यासाठी किंवा लेखीला बसण्यासाठी. आणि आता हे पुणे शहरामध्ये जागा जास्त असल्या कारणानं आता मुंबईला सगळ्यात जास्त जागा आहेत, त्यानंतर लागेल आपलं पुणे शहर. आता पुणे शहराला जागा जास्त असल्या कारणानं बहुतांश मुलांचा जो कल आहे ते पुण्याकडे येतोय. कारण बघा, पुण्याला असं आहे की पुण्याच्या आसपास जे सांगली, सातारा हे जिल्हे आहेत किंवा पुण्यातले प्रॉपर जे आहेत ते सगळे पुण्याला फॉर्म भरतील. बाकीचे अनेक जिल्ह्याचे लोक पुण्याला धरून बसलेले आहेत, कारण पुणे जिल्हा मुंबईपेक्षा बेटर आहे. कारण मुंबईला जे वातावरण आहे मित्रांनो, त्या वातावरणामध्ये जे मुलांचे मार्क आहेत 2-4 मार्क कमी होत आहेत. तुम्ही गेल्या भरतीला सुद्धा बघितलंय की ज्या मुलांचं ग्राउंड आउट ऑफ येत असेल किंवा ज्यांचे 45 येत असेल, 40 प्लस येत असेल, त्यांचे 2-4 मार्क कमी झालेले होते. आणि तसा जर विचार केला तर त्या मुलांना वाटतं की आम्ही मुंबईपेक्षा पुणे भरलं तर आमचं ग्राउंड चांगलं येईल किंवा तिथं अभ्यास चांगला केल्यानंतर आमचा पेपर पण चांगला येईल.
बघा, असे मुलं असणारे सुद्धा त्यांचा कल पुण्याला आहे. मग त्याच्याबरोबर बघा मित्रांनो, जे स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी पुण्याला आहेत ते सुद्धा पुण्याला फॉर्म टाकू शकतात पोलीस भरतीचा. कारण अनेक मुलं असे आहेत की स्पर्धा परीक्षा करून MPSC द्या किंवा आणि कोणत्या स्पर्धेमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये असून सुद्धा त्यांचा जर रिझल्ट येत नसेल तर त्यांना कुठेतरी वाटतं की आपण कोणती तरी पोस्ट काढली पाहिजे, जेणेकरून एक आपण त्या आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून सुद्धा पुढली तयारी करू. जेणेकरून जर समजा पोलीस भरतीमध्ये तिथे लागल्यानंतर त्यांना पुढचा अभ्यास करणं किंवा तिथे त्यांना पुढची स्पर्धा परीक्षा करणं याच्यासाठी त्यांना सोय होऊन जाईल. कारण जास्त अपडाऊन करायची गरज नाही किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, आता मुंबईसारख्या जिल्ह्यामध्ये म्हणलं तर तुम्ही तुमची ड्युटी कुठं का असेना तुम्हाला एक लोकलचा प्रवासच करावा लागेल आणि लोकलनेच अपडाऊन करावं लागेल आणि लोकलची गर्दी हे ज्यांनी मुंबईला आले त्यांनी बघितलं असेल. त्याच्यामुळे त्यांना वाटतं की पुण्यामध्ये जर आम्ही फॉर्म टाकला तर आम्हाला नक्कीच एक जॉब पण लागून जाईल आणि एक आम्हाला पुढली तयारी करण्यासाठी एक तिथं वेळ पण भेटेल, तसेच तिथल्या तिथे तर त्यांची एक व्यवस्थित सोय होईल. अशा जर त्यांच्या म्हणण्यानुसार ते पुण्याला टाकू शकतात. मग बघा, ते एक आले. त्यानंतर पुण्याला येणारे जे आजूबाजूच्या जिल्ह्यातील पुण्याला येतील. आता तुम्ही म्हणसाल ना, आता पुण्याला मग आम्ही फॉर्म टाकायचा का नाही, तर बघा, जागा जरी जास्त असल्या पुण्याला तरीही सुद्धा कल भरपूर आहे फॉर्म भरण्याचा. तर तुम्हाला पुण्याला फॉर्म भरायचा की नाही हे तुमच्या तयारीवर डिपेंड करणार आहे मित्रांनो. तर आता बघा, ह्या वेळेस फायनल cut off किती लागेल हे आपण पेपरावरच ठरवू शकतो, कारण पेपर कसा आहे ती पेपर बघून आणि पेपर झाल्याशिवाय फायनल cut off कुणीही ठरवू शकणार नाही. पण ह्याचं जर पेपर पुण्याचा पेपर बघायचा असेल तरी पेपर बऱ्यापैकी तुम्हाला हार्ड येऊ किंवा सोपा येऊ, मीडियम येऊ, हे पेपराची तयारी तुमची चांगली केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला शेवटपर्यंत टिकता आलं पाहिजे. कारण बघा, तिथं MPSCची मुलं असल्यामुळे पेपराला त्याने जास्त मार्क घेतील, कारण त्यांचं ग्राउंड जरी व्यवस्थित नसेल, ग्राउंड जरी कमी असेल, त्याने जर पेपरसाठी क्वालिफाय झाले तर नक्कीच इकडे ते पेपराला 90 प्लस तर सहज घेतील मित्रांनो, कारण चांगला अभ्यास झालेला असेल त्यांचा. बघा, 92 प्लस मार्क असतील त्यांचे किंवा ह्याच्यापेक्षा जास्त मार्क घेऊ शकतात. आणि पेपर सोपा आल्यावर तर मेरिट खूप हाय जाणार आहे. जर कमी पेपर जर हार्ड आला तर ह्याच्यापेक्षा कमी जास्त होऊ शकतं.
तर बघा ती असणार आहेत. मग आता तुम्हाला नेमके मार्क किती पाहिजेत तुम्हाला ग्राउंडसाठी क्वालिफाय होण्यासाठी? तर तुमच्या त्यावेळेस 134ला लागलं तर ह्या वेळेस कितीला लागले आपण पेपरावर ठरवू शकतो. तर बघा मित्रांनो, जे विद्यार्थी कास्टमध्ये आहेत त्यांनी बघा कमीत कमी 36 ते 38 ज्यांचं ग्राउंड येत असेल कमीत कमी मित्रांनो, ते हे मुलं पेपरासाठी क्वालिफाय होऊ शकतात. आणि जे ओपनचे मुलं आहेत, ओपनच्या मुलांसाठी कमीत कमी 40 मार्काचं ग्राउंड येणे गरजेचं आहे. जर 40 मार्काचं ग्राउंड आलं तर त्यांनी पेपरासाठी क्वालिफाय होऊ शकतात. कारण बघा, जरी जागा ही जास्त असल्या तरीही ग्राउंडला चांगले मार्क घेणारे मुलं भरपूर आहेत आणि चांगले मार्क ते सुद्धा घेऊ शकतात. तर तुमची तयारी बघा, तुम्ही एवढे मार्क घेऊ शकता का? पण आता बघा, तुम्हाला 36 कमीत कमी 36 ते 38 हे कास्टवाल्यांनी घ्यायचं आहे आणि 40 प्लस हे ओपनच्यानी घ्यायचं आहे, तर तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय होणार आहे. तर बघा मित्रांनो, आणि एक म्हणलं तर तू इथं जर जे विद्यार्थी तिथं स्पर्धा परीक्षा करण्यासाठी आहेत त्यांनी जर फॉर्म भरलेले आहेत किंवा आणि काही गोष्टी आणि कोणते विद्यार्थी आहेत, जर हे विद्यार्थी कुठेही येणारच आहेत. मग तुम्ही जर घाबरून मी पुण्याला भरणार नाही, तिथं असा म्हणजे खूप स्पर्धा होणार आहे का, हे तर होणारच आहे आणि कलही जास्त आहे, पण कुठेही गेलं तर स्पर्धा कमी होणार नाही मित्रांनो. स्पर्धा प्रत्येक ठिकाणी आहे, पण तुम्हाला योग्य जिल्हा निवडण्यासाठी तुम्हाला स्वतःची तयारी असणं हे अतिशय गरजेचं आहे. तुमचा स्वतःवर विश्वास आणि स्वतःची जर तयारी चांगली असेल तर तुम्ही कुठेही लागू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, ह्या वेळेस खूप सारे जे मुलं आहेत ते पुण्याला फॉर्म भरण्यासाठी जे गेल्या वेळेसचे वेटिंगचे असलेले सुद्धा पुण्याकडे येत आहेत, कारण भरपूर जणांचा त्या त्या मुलांचा अभ्यास ग्राउंड चांगला झालेला आहे, ते सुद्धा येत आहेत. मग तुम्हाला ते त्या लेवलमध्येच पुण्याला तयारी ठेवायची आहे की तुमचं ग्राउंड चांगलं आलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क घेता आले पाहिजेत. आणि सगळ्यात भारी चान्स म्हणजे ग्राउंडमध्ये आहे. तुम्हाला जर ग्राउंडला चांगले मार्क पडले तर तुम्हाला लेखीमध्ये जर समजा सेली मिस्टेक झाली, 1-2 मार्क सेली मिस्टेकने कमी झाले किंवा क्वेश्चन हार्ड आले तरीही तुम्हाला तिथं तुमचे मार्क ग्राउंडला चांगले असतील तर तुम्हाला ती तुमचे जे लेखीचे मार्क 1-2 कमी झाले तर तिथं तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर बघा मित्रांनो, पुण्यामध्ये गेल्या वर्षीचं कट ऑफ होतं 2023चं अशा प्रकारचं होतं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जे कास्टचे असाल तर 1-2, 2-3 मार्क तुम्ही तुमच्या कास्टनुसार कमी करून घेऊ शकता आणि एक अंदाज तुम्ही घेऊ शकता की गेल्या वेळेस हे मेरिट लागलं होतं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आता प्लस करायचं आहे, जेणेकरून जर पेपर सोपा आला तर ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त जाऊ शकतो मित्रांनो, आणि पेपर जर हार्ड आला तर कमी सुद्धा जाऊ शकतं.
तसे जागा पण बऱ्यापैकी त्याच्या गेल्या वेळेसपेक्षा अडीच पटीने जास्त आहेत. मेरिट ह्याच्यापेक्षा 1-2 मार्कांना कमी सुद्धा जाऊ शकतं, पण तुम्ही तयारी चांगली ठेवा. स्पर्धा आहे, कधी स्पर्धक कधी जास्त वाढतील आणि कधी जास्त कोण मार्क घेईल हे सांगता येणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही तुमचे मार्क कसे वाढतील याच्याकडे लक्ष द्या आणि ग्राउंडची तयारी चांगली करा मित्रांनो, लेखीची तयारी चांगली करा. तर असे मार्क तुमचे जर कमीत कमी एवढे येत असतील ग्राउंडला, लेखी चांगली असेल तर तुम्ही नक्कीच पुण्याला फॉर्म भरू शकता. पण तुम्हाला 36-38 पेक्षा सुद्धा जेवढं होतं होईल तेवढं प्लस मार्क करायचे आहेत, जेणेकरून तुम्ही शेवटपर्यंत तिथं टिकू शकाल आणि तुम्ही भरती होऊ शकाल. तर बघा मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहे का, तुम्हाला माहिती समजत आहे का. जर असं समजत असेल तर आपण नवीन काही माहिती असेल तर नक्कीच देऊ तुम्हाला काही मोटिवेशनचे व्हिडिओ.